सदनिका आणि 117 भूखंड विक्रीसाठी आजची ही सोडत होती आहे. या अतिशय नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, व्हीपीचे म्हाडाचे VP Sanjeev जयस्वालजी, आयुक्त ठाणे मनपा सौरभराव, डेप्युटी CEO Anil Wankhede, आपल्या रेवती गायकर मॅडम, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि आपले इकडे बसलेले सर्व हे आपले हे करतात ना सगळं देखरेख कमिटी, सर्व मॉनिटर करणारे आणि पारदर्शकता आणणारे या सर्व सोडतीमध्ये, कारण शेवटी पारदर्शकता महत्त्वाची आहे. सर्वसामान्य माणसाचं स्वप्न असतं की आपल्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे आणि चांगलं घर मिळालं पाहिजे, परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळालं पाहिजे, अशी प्रत्येकाची एक भावना असते, स्वप्न असतं. आणि या स्वप्नासाठी, घरासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात प्रत्येकाला. आणि आपल्याकडे घर बांधून बघ अशी एक म्हण आहे, म्हणजे घर बांधायचं किती कठीण काम असतं. आणि त्याच्यामध्ये असंही मोठ्या लोकांचे स्वप्न असतात, प्यारा एक बंगला हो, बंगले में गाडी हो. पण अशी स्वप्न म्हाडाचे लोक घरं घेणारे काय त्यांचीही स्वप्न नसतात, त्यांची साधी स्वप्न असतात. पण ते असं असतं, असावे घरटे आपले छान आणि सुंदर. हे म्हाडाच्या आपल्या सर्व मागणीधारकांचं स्वप्न असतं आणि ती पूर्ण व्हायला खूप कष्ट घ्यावे लागतात, कारण शेवटी घराचं स्वप्न साकार करण्यासाठी त्याला सगळं इकडून तिकडून किडूक मिडूक हे सगळं गोळा करून सगळं मग ते करावं लागतं. आणि म्हणून पण खऱ्या अर्थाने त्यांचं स्वप्न जे आहे गेल्या अनेक वर्षापासून म्हाडा पूर्ण करते आहे असं मी या ठिकाणी अभिमानाने सांगतो. कारण हे आज 2147 घरं आणि 117 भूखंडांची लॉटरी काढतोय. भूखंड म्हणजे मोठे भूखंड नाही, छोटे छोटे आपले, म्हणजे त्याच्यात रो हाऊसेस बांधणार आपण. आणि म्हणजे नाहीतर कुठे मोठे भूखंड, मी काल विचारलं भूखंड म्हणजे काय बाबा, नाहीतर ते भूखंडाचंच बातमी होईल. ते छोटे छोटे भूखंड तिथे ते स्वतःहून घरं बांधणार, बरोबर, आणि आपण प्लॉटिंग करून. तर अशा या सर्व लोकांचं स्वप्न आज साकार होणार आहे. गेल्या आठवड्यामध्ये आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड भागातल्या घरांसाठी लॉटरी काढली, तेव्हा देखील किती 6,000 लोक होते, 6,442, बरोबर ना? तर ही आपली निरंतर प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने नवीन घरांचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्यांचं खऱ्या अर्थाने स्वप्न साकार एक करण्याची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि आज ज्यांना लागतील घरं त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांना नाही लागणार त्यांचं त्यांनाही शुभेच्छा देतो. त्यांना पुढची लॉटरी कधी आपली लगेच पुढेही लॉटरी आहे, त्यामुळे त्याच्यात उरलेले त्यांनाही लागतील, त्यामुळे काही काळजी करू नका. आपलं महायुती सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांना चांगली दर्जेदार घरं मिळाली पाहिजे हे आपलं स्वप्न आहे आणि ते आम्ही गेल्या 2.5 वर्षापासून साकार करतोय. 2.5 वर्षापासून या राज्यातल्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत, या सर्वांसाठी आम्ही योजना आणल्या आणि या राज्यातला विकास जो आहे त्याचा वेग वाढवला. आणि म्हणून मुंबईत गेलात आपण, पुण्यात गेलात, आता ठाण्यामध्ये आपण पाहताय, पूर्वीचे रस्ते बघा, आताचे रस्ते बघा, इथं आयुक्त आहेत इथे, आणि मेट्रोची कामं सुरू आहेत, सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत, तलाव सुशोभीकरण करतोय, वाहतूक कोंडीवर आपण उपाय करतो. हे सगळे जे आहे, हे सगळं जे काय विकासाकडे घेऊन आपण जातो. शहरं वाढतायत, वाढत्या शहरांची गरजाही वाढतायत आणि म्हणून <clears throat> 2.5 वर्षात अनेक रखडलेले प्रकल्प आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. विकास कामातला स्पीड ब्रेकर आम्ही दूर केले, स्टेट दूर केले आणि या ठिकाणी ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. मला वाटतं इथं 2100 घरं आहेत, परंतु मागणी 31,200 लोकांनी या घरांची मागणी केली. म्हणजे आता म्हाडाची विश्वासार्हता वाढलेली आहे. कारण पूर्वीची म्हाडाची घरं आम्ही पाहिली, पूर्वीची म्हाडाची घरं त्याचं बांधकाम थोडं म्हणजे बरोबर नव्हतं, लिकेज होणं, हे होणं, ते होणं. पण आताच्या म्हाडाच्या घरामध्ये आम्ही अगदी जो कोणी डेव्हलपर असेल त्याला आम्ही सांगतो की क्वालिटी काम कर. घर घेतल्यानंतर त्या घरामध्ये गळती होता कामा नये, छान भिंती असल्या पाहिजे, घर असावं घरासारखं, नुसत्या चार भिंती नको. आणि म्हणून आता क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करण्यात येणार नाही अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना मी दिलेल्या आहेत. आता मी गृहनिर्माण मंत्री आहे, आता माझ्याकडे नगरविकास मंत्री आहे, त्यामुळे काही तुम्हाला नियम बदलायचे असतील ते नगरविकासमध्ये आहेत, त्यामुळे काही काळजी करू नका. फक्त लोकांना चांगली घरं मिळाली पाहिजे हे आपला सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा आहे आणि फोकस आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले. आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करत होतो. मुख्यमंत्री असताना देखील मी सर्वसामान्यांसाठीच काम केलं, सर्वसामान्यांचाच मुख्यमंत्री राहिलो. मग लोक म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आता मी DCM आहे, पण DCM असलो तरी आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी कॉमन मॅन जो आहे, सर्वसामान्य माणसाची जी नाळ आहे ती तुटता कामा नये. आपण जमिनीवरचे लोक आहोत, कार्यकर्ते ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत, फील्डवर उतरून लोकांना भेटणारे कार्यकर्ते आहोत, त्यांच्या समस्या सोडवणारे कार्यकर्ते आहोत, संकट समय त्यांना मदत करणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मग हे सगळे प्रोटोकॉल वगैरे सगळे बाजूला होतात. आणि म्हणून मला त्याचा आनंद आहे की 2.5 वर्षामध्ये एवढी कामं केली, इतके ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतले की आतापर्यंतच्या राज्याच्या इतिहासामध्ये कधीही विकास प्रकल्प असतील किंवा लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील, एवढे निर्णय घेतले ते आतापर्यंत एवढे निर्णय कधीही घेतले नव्हते. यशवालजी बरोबर आहे ना? आणि म्हणून त्याचा आनंद आहे, त्याचं समाधान आहे. आणि म्हणून तुम्ही देखील या महाराष्ट्रातल्या जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, खूप मोठं बहुमत दिलं. आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे, तुमच्या गरजा पूर्ण करणं, तुम्हाला घरं देणं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आज जेव्हा जेव्हा सोडतीचा कार्यक्रम असतो तेव्हा तेव्हा मी मुद्दाम येतो, कारण एक आनंदाचा हा कार्यक्रम आहे. कारण ज्याला घर लागतं त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि ज्याला लागत नाही तो थोडा नर्वस होतो, पण त्याला आम्ही खात्री देत असतो की पुढच्या लॉटरीत तुझं घर लागणार म्हणजे लागणार. आणि म्हणून याला मी नेहमी उपस्थित राहतो. आणि आता याच्यामध्ये आम्ही नवीन गृहनिर्माण धोरण करतोय. या गृहनिर्माण धोरणामध्ये अनेक आम्ही बदल घडवतोय. त्यामध्ये परवडणारी घरं पाहिजेत, परवडणारी भाड्याची घरं पाहिजेत, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी घरं पाहिजेत. आपल्याला आपल्या वर्किंग वुमन आहेत, आमच्या भगिनी आहेत, काम करणाऱ्या आहेत, त्यांच्यासाठी घरं ठेवा. स्टुडंट हॉस्टेल पाहिजे. आणि आपण गिरणी कामगार आणि जे काम करणारे कंपन्यांमध्ये कामगार त्यांच्यासाठी घरं पाहिजेत, पोलिसांसाठी घरं पाहिजेत, गिरणी कामगारांची घरं देखील आपण बऱ्याच लोकांना आपण चाव्या दिल्यात कधी. आणि आतापर्यंत गिरणी कामगारांना वाटलं की आता आम्हाला काही वाली नाही आणि आम्हाला काही घर मिळणार नाही, पण गिरणी कामगारांना देखील आम्ही घरं या माध्यमातून देणार आहोत. कारण गिरणी कामगार याचं मोलाचं योगदान मुंबई उभं करण्यात आहे. आणि म्हणून त्याचबरोबर डबेवाले, हे जे सर्वसामान्य डबेवाले आहेत त्यांच्यासाठी देखील घरं आम्ही ठेवतोय. हे पत्रकार लोक आहेत, त्यांचं आहे का नाही काय आहे? पत्रकार लोकांनी तर आपल्या बातम्या नीट छापणार नाहीत.
ठाण्यामध्ये पण दिले जवळ, मला माहीत आहे भरपूर लोकांना दिलेत आपण. आणि पत्रकार देखील बिचारा सगळा त्याचं काम अवघड असतं, कुठं कुठं जाऊन फोटो काढावे लागतात त्याला. त्यामुळे सगळ्यात मी आपल्याला एवढंच सांगेन की आज खूप आनंदाचा दिवस आहे. आणि या कार्य जी आपली सोडत जी आहे याच्यामध्ये काही लोक येतात, आता माझ्याकडे तर काही एकदा दोनदा कोणीतरी आले होते की बोले म्हाडाची सोडत आहे, त्याच्यामध्ये काय आपल्याला नंबर लावता येईल का? बोले बिलकुल लावता येणार नाही, मुख्यमंत्री असं. अरे तुम्ही मुख्यमंत्री आहे. बोले बिलकुल नाही, मी मुख्यमंत्री असलो तरी याच्यात ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, बिलकुल पारदर्शकता असली पाहिजे. आणि पारदर्शकता आणण्यासाठी यांनी खूप तुम्ही त्यामध्ये नवीन नवीन सिस्टीम आणलेली आहे, त्यामुळे पूर्णपणे पारदर्शकता या लॉटरीच्या सिस्टीममध्ये आहे. त्यामुळे कुणालाही बोट ठेवायला जागा इथे ठेवलेली नाही. अर्जदारांना वेबकास्टिंगद्वारे घर बसल्या ही थेट लॉटरीची लोट पाहता येते, तेही आपण केलेलं आहे. आणि त्यामुळे लॉटरी या सर्व म्हाडाच्या लॉटरीवर लोकांचा विश्वास आहे. आणि म्हणून फक्त मी एवढंच सांगतो की लॉटरी झाल्यानंतर घराचा ताबा लवकरात लवकर यांना मिळाला पाहिजे, यासाठी आपण काम करा. त्यांना किल्ल्या लवकर मिळाल्या पाहिजे आणि घरात राहायला लवकर गेले पाहिजे यासाठी, आणि ते चांगल्या क्वालिटीचं घर असलं पाहिजे, एवढंच आपण बघूया. आणि बाकी तर मी आपल्याला क्लस्टर आपण करतोय, आशियातलं सगळ्यात मोठं क्लस्टर आपण ठाण्यात करतोय. आता मुंबईत पण क्लस्टर आपण, मी परवाच्या दिवशी गेल्या आठवड्यात मुंबईतले काही क्लस्टर पाहिले. एक इमारत उभी करणं, ती स्टँड अलोन उभी राहिली तर त्याला काय, त्याला आजूबाजूला जागा मिळणार नाही मोकळी, त्याला गार्डन मिळणार नाही, त्याला मैदान मिळणार नाही, त्याला आरोग्याचं सुविधा मिळणार नाही. आणि म्हणून क्लस्टर ही योजना जी आणली, 10-15 वर्ष याच्यासाठी लढा आम्ही दिला. आणि क्लस्टर योजना म्हणजे एकत्रित समूह विकास आणि नियोजित विकास, त्यामध्ये मग मोकळ्या जागा असतील, सगळ्या अम्युनिटीज असतील, आणि त्यामुळे क्लस्टर हे सगळ्यात म्हणजे आशिया खंडामध्ये क्लस्टर ही संकल्पना आपण आणली आणि ती आता सुरू झाली आहे, समूह विकास. आणि त्यामुळे या पहिल्या योजनेतून आता मला वाटतं 5 ठिकाणी ठाण्यात आपलं सौरभजी कामं सुरू आहेत, आणि मला वाटतं 9 तारखेला पण काय 2-3 4 ठिकाणी भूमिपूजन आहे. त्यामुळे हजारो घरांची कामं, काही लोक म्हणत होते काय एक क्लस्टर आहे, क्या क्लस्टर, काय क्लस्टर, क्लस्टर म्हणजे काय, तर क्लस्टर म्हणजे एक इमारतीचा विकास, एक इमारत न बांधता. आता इथं प्रताप सरनाईक डेव्हलपर आहेत, पण ते अधिकृत इमारती बांधतात. काही अनधिकृत इमारती बांधणारे लोक, त्यांना तर मानलं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, बिल्डिंग अशी बांधतात, अशी एक बिल्डिंग बांधली की त्याच्या बाजूला एक बिल्डिंग, त्याच्या बाजूला एक बिल्डिंग, म्हणजे वरच्या टेरेसवरून एका बिल्डिंगवर दुसऱ्या बिल्डिंगवर, दुसरीवर तिसरी, तिसऱ्यावरून चौथ्यावर, असे 10 बिल्डिंग पार करून आणि सेकंड पण करता येतं, एकमेकाला भाजी देता येते, सगळं देता येतं. अशा इमारती उभ्या करणारे आर्किटेक्ट आणि इंजिनियर त्यांना म्हणजे त्यांचा सत्कार करायला पाहिजे. आणि म्हणून एक जेव्हा इमारत पडते ती दुसऱ्या बिल्डिंगला घेऊन पडते. वागळे इस्टेटमध्ये ठाण्यामध्ये पत्त्यासारख्या बिल्डिंग पडलेल्या मी पाहिल्यात, शेकडो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडताना मी पाहिलं डोळ्याने. आणि म्हणून क्लस्टरची लढाई केली आम्ही, संघर्ष केला. तेव्हा संजीव जयस्वाल पण आयुक्त त्या काळात होते. आणि म्हणून क्लस्टर मंजूर झाला आता आणि एक समूह विकास पूर्ण म्हणजे सिटी विदिन डेव्हलप सिटी असं शहरामध्येच नवीन शहर निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून क्लस्टरमध्ये आम्ही फार याच्यामध्ये पुढे जातोय. काही SRAचे प्रकल्प जे रखडलेले आहेत, म्हाडाचे प्रकल्प रखडलेले आहेत, डेव्हलपर सोडून गेला, एखादी इमारत बांधली किंवा बांधलीच नाही, 20-20 25-25 वर्ष बिलकुल गेले सोडून, घर गेला, मुंबईतला माणूस, ठाण्यातला माणूस गेला, बदलापूरला गेला, इकडे नालासोपाऱ्याला गेला, त्याला शाश्वती नाही घर मिळणार की नाही. पण आता आपल्या शासनाने MMRDA, SRA, MHADA, MIDC, CIDCO, BMC, Mahapreet या सगळ्या एजन्सीना एकत्र आणलंय. आणि जेवढे रखडलेले प्रकल्प आहेत, जे बिचारे बेघर झालेले लोक आहेत, नागरिक, मग या मुंबईतले, ठाण्यातले कुठलेही असतील, मग या संस्था ज्या आहेत एकत्र येऊन 2 क्लस्टर कोणी घेतले, 4 SRAचे प्रोजेक्ट कोणी घेतले, आणि मग ते टेकओव्हर करून आपण त्यांच्या माध्यमातून आपण पुढे जाणार. एक प्रकल्प आम्ही मुंबईत चालू केला आहे, रमाबाई आंबेडकर नगरामध्ये 17,000 घरांचा प्रकल्प 25 वर्ष रखडला. त्यांच्या हातात मी चेक जेव्हा दिले तेव्हा त्यांना वाटलं नव्हतं कधी आम्हाला भाडं मिळेल. 65 कोटीचं भाडं त्यांना आपण दिलं. आणि तोही प्रकल्प तुमचं हे करते कोण, MMRDA आणि SRA मिळून. त्यामुळे आता एक शाश्वत विकास हे देण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने खूप मोठ्या प्रमाणावर घरं निर्माण होतील. जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वप्न आहे सर्वांसाठी घरं, पंतप्रधान आवास योजनेमध्ये, त्या योजनेला देखील आपण चालना देतोय महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून आपण म्हाडाचं टार्गेट आहे की आपण किती घरं बांधतोय पुढच्या नजीकच्या काळात, 1-2 लाख, 2 लाख म्हणजे 2 लाखच नाही, वाढलं पाहिजे.
हो हो, बरोबर. तर पाच वर्षात 8 लाख घरं बांधणं, आपण या स्पीडने बांधली तर आपण खूप मोठ्या प्रमाणावर घरं बांधू शकतो आणि लाखो लोकांना याच्यामध्ये दिलासा देऊ शकतो. आणि म्हणून मी याच्यामध्ये म्हाडा अत्यंत मोलाची भूमिका राबवती आहे. म्हाडाने आता विशेष करून ट्रान्सपरन्सीवर, क्वालिटीवर लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे एकदा आपलं घर मिळालं की ते चांगल्या दर्जाचं घर, चांगल्या प्रतीचं घर, काही घरं जेव्हा देऊ तेव्हा आम्ही सुद्धा आपण देखील व्हिजिट करू, आम्ही देखील बघू घराची क्वालिटी कशी आहे काय. आणि त्यामुळे जे विकासक आहेत त्यांना देखील आमचं एवढंच सूचना आहे की थोडासा नफा कमी झाला पण तरीसुद्धा कुठं क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका आणि लोकांना घरं देताना अतिशय चांगल्या दर्जाची घरं द्या. तुम्हाला ज्या काही सवलती पाहिजे, जी मदत पाहिजे, सरकार म्हणून गृहनिर्माण विभाग, नगर विकास विभाग नक्की करेल एवढी खात्री मी देतो. पुन्हा एकदा ज्यांना सर्व लाभार्थ्यांना मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.